नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीविषयी काही माहिती पाहणार आहे. तुमच्याही बाहीमध्ये जर चुन्या पडत असतील, आर्महोलजवळ बाहीवरती सरून तिथे थोडंसं फुगा किंवा चुन्या येत असतील तर आपण त्यासाठी कशी बाही कटिंग करायची आहे हे पाहायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा पहा, बाहीमध्ये फुगा किंवा चुन्या येऊ नये म्हणून बाहीचं परफेक्ट कटिंग करणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच बाहीची जी गोलाई आहे, आपण जो राऊंड देतो बाहीला तो एक परफेक्ट येणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे कॅप हाईट. जर तुम्ही कॅप हाईट जी आहे ती बरोबर घेतली नाही बाहीच्या उंचीनुसार तरीसुद्धा बाहीमध्ये चुन्या येतात. पहा, जर तुम्ही बरोबर कॅप हाईट घेऊनसुद्धा जर चुनी येत असेल तर काय करायचं आहे, त्यापेक्षा पाव इंचाने किंवा अर्धा इंचाने तुम्ही ही जी कॅप हाईट आहे ती वाढवून बघायची आहे. तर पहा, आपल्या बाहीमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असतील तर ते आपल्याला अशा पद्धतीने दुरुस्त करायचे असतात. आता त्यासाठी मी तुम्हाला या इथे एका बाहीचं कटिंग करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला बाहीचे आकारसुद्धा परफेक्ट जमतील आणि कॅप हाईटसुद्धा कशी काढायची हे समजेल. आता या इथे मी तुम्हाला 5 इंचाची बाही कट करून दाखवते. 5 इंच बाहीची उंची आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करतो. तर 6 इंचावरती या इथे आपण बाहीची उंची घ्यायची आहे. इथे पहा, या पद्धतीने मी 6 इंचावरती बाहीची उंची घेतली. आता या इथे कॅप हाईट, तर पहा 5, जेव्हा तुमची बाही 4 इंच 3.5 इंच अशी असेल त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची आहे, 2.5 इंच. आणि 5 इंच 6 इंच बाही असेल त्यावेळेस तुम्ही 3 इंच ते 3.25 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. जर 3 इंच घेऊन जरी चुनी आली तर मग तुम्ही 3.25 इंच कॅप हाईट घेऊ शकता. आता या इथे मी 3 इंच पहा या पद्धतीने जी मुंडा खोली आहे ती घेतली. आता या इथे आर्महोल राऊंड आपल्याला घ्यायचा आहे. तुमची साईज कोणतीही असो, तुम्ही सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजचा जो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे. जर 36 साईज असली तर प्रत्येक साईजमध्ये एकच मुंडा घेर असेल असं नाही. कोणाचा 7.5 असू शकतो म्हणजे 15 इंच, कोणाचा 8 म्हणजे 16 इंच असू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आर्महोल मोजायचा आहे. जो मुंड्याचा राऊंड असतो असा तो मोजायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला ब्लाऊजचा back part, front part cutting करायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला बाहीचंसुद्धा कटिंग करायचं आहे, जेणेकरून आपल्या बाहीमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता इथे मी पहा 8 इंच मुंडा घेर घेते. इथं अशा पद्धतीने मी पहा तिरका ठेप ठेवलेला आहे आणि 8 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता आपण इथे एक तिरकी लाईन ओढून घेऊया. याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. आपण अजून शिलाई मार्जिन मिक्स केलेलं नाही, फक्त ब्लाऊजचा जो मुंडा घेर असतो तो इथे असा तिरका टाकलेला आहे. आता याच्या पुढे 1.5 इंच हे शिलाई मार्जिन, तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही या इथे 2 इंच घ्यायचं आहे. आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बाहीला आकार कसा द्यायचा, फुगा येऊ नये म्हणून. आता हा जो मुंडा घेर आहे याचा मध्य करून घ्यायचा, परत हा मध्य आहे याचा मध्य करायचा. म्हणजे काय, आपल्याला या लाईनचे समसमान किती भाग करायचे आहेत, 4, 1 2 3 आणि हे 4 भाग आपले समसमान तयार झाले. आता इथे हा जवळचा पॉईंट आहे, इथे अर्धा इंच खाली जायचं आहे आणि हा पॉईंट आणि हा जो पॉईंट आहे इथे आपण अर्धा अर्धा इंच वरती यायचं आहे. तर मी सोपं करून सांगते पहा तुम्हाला. इथे असा मी पेपर केला. आता आपण इथे मुंडा घेराचं मार्किंग टाकलं म्हणजे इथं आपलं फिटिंग असणार आहे. इथून ही पूर्ण लाईन जी आहे त्याचा पहिल्यांदा मध्य करायचा, समसमान 4 भाग करायचे आहेत. तर सोपी पद्धत आहे ही समसमान भाग करण्याची. आधी मध्य करायचा आणि परत या जे राहिलेले भाग आहेत त्याचा मध्य करायचा. परत हा इथून जो पॉईंट जवळ येतो तो अर्धा इंच खाली घ्यायचा आणि इथून हा पॉईंट जो आहे अर्धा इंच बरोबर मोजून घ्या पहा, अर्धा इंच इथे आणि इथे 1 इंच. आणि आपण पहा राऊंड किती घेतलेला आहे मुंड्याचा, 8 इंच. आता बाहीला आकार कसा द्यायचा पहा, हा पॉईंट आहे, इथून बाहीला आकार स्टार्ट करायचा. म्हणजे तुमचा जो घोळ आहे इथे इथे फुगा येतो तो येणार नाही पहा. या पद्धतीने फक्त असा आकार द्यायचा. हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार कसा द्यायचा आहे पहा. या पद्धतीने आणि हा आकार तुम्ही फक्त इथून स्टार्ट करा. या पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या, म्हणजे काय होईल, हा आकार जो आहे तो असा बाहेर जाणार नाही. कॅप हाईट कमी घेतली तर पहा इथे तुम्ही जर 5 इंचाच्या बाहीसाठी 2.5 इंच कॅप हाईट घेतली तर इथून परत बाहीचे आकार स्टार्ट होतील आणि इथे जे काही कपडा शिल्लक राहील त्याचा या इथे घोळ तयार होईल. त्यासाठी आपल्याला कॅप हाईट जी आहे, मुंडा खोली जी आहे ती अचूक घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगितलं 4 आणि 3.5, 3.5 ते 4 इंच बाही असेल तर तुम्ही 2.5 इंच कॅप हाईट घेऊ शकता. परंतु 5 आणि 6मध्ये तुम्ही सर्वात पहिल्यांदा 3 इंच कॅप हाईट घेऊन पहा, तरी तुमच्या बाहीमध्ये घोळ येईल. आला तर 3.25 इंच घ्यायचं आहे. आणि याच्या पुढे 7 इंच, 8 इंच, 9, 3.5 इंच मुंडा खोली घ्यायची आहे. तर मी मोठ्या साईजमध्ये म्हणजे 40 साईजमध्ये सुद्धा काय करते, 5 आणि 6 इंचाच्या बाहीमध्ये 3.5 इंच कॅप हाईट घेते. पण जर लहान साईज असेल तर तुम्ही 3.25 इंचपर्यंत कॅप हाईट घेऊ शकता. आणि पहा इथे अगदी 10 इंचाची सुद्धा बाही असली तरी तुम्ही 3.5 इंच कॅप हाईट घेऊ शकता. याच्या पुढे 11-12 इंचाची जर बाही असेल किंवा पुढे इथंपर्यंत पहा बाही असते तर तुम्ही 4 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला बाहीच्या उंचीनुसार पहा कॅप हाईट ठरवावी लागते. असं नाही की चेस्टनुसार किती कॅप हाईट घ्यायची. आता कधी कधी काय असतं पहा, काही काही मैत्रिणींना इथं कपडा जो आहे तो कमी लागतो, त्यावेळेससुद्धा आपल्याला कॅप हाईट जास्त घ्यावी लागते. काही काही कस्टमर असं बोलतं की मला इथला कपडा कमी हवा आहे, जास्त नको, त्यावेळेसुद्धा आपण कॅप हाईट जास्त घ्यायची आहे. आणि जर तुम्ही कॅप हाईट उंचीनुसार कमी घेतली तर काय होईल, इथला जो कपडा आहे हा तो काय होणार आहे, जास्त राहणार आहे. एकतर मग त्याचं काय होईल, वरती सरकून अशा इथे चुन्या येतील, नाहीतर काय होणार आहे, हा जो भाग आहे हा जो इथून असा इथं पुढं येणार आणि मग ते बरोबर दिसत नाही. पहा हे वरती जाणार असं आणि हे इकडे पुढे येणार, तर त्यावेळेस काय होतं, बाह्य अजिबात चांगली दिसत नाही, ते दिसताना अजिबात बरोबर दिसत नाही. त्यासाठी मी तुम्हाला या इथे सांगितलं कॅप हाईट किती घ्यायची आहे. आणि या आधीचा सुद्धा माझा बाहीचा डायग्राम आहे, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे कॅप हाईट किती घ्यायची असते. आता आपण दंडघेर घेऊया. 6.5 इंच मी या इथे दंडघेर घेतला पहा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉईंट आहेत या पद्धतीने जोडून घेऊया. आता पहा हे जे आहे ते स्ट्रेट असं नाही कट करायचं, थोडंसं आपल्याला असं अर्धा इंच जवळपास खाली यायचं आहे. यामुळे सुद्धा एकदम फिटिंग छान येतं आणि बाही एकदम परफेक्ट बसते. आता आपण या बाहीचं कटिंग करून घेऊया.
तर आता तुम्ही ह्या बाहीचा आकार पहा, असा बाहेरून असा घेतलेला नाही, त्यामुळे बाहीमध्ये तुम्हाला काहीसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. इथे सेंटरला कट देऊन घ्यायचा आणि हा जो आकार आहे तो आपण कट करून घेऊया. आणि या इथे मी अशा पद्धतीने ही बाही तयार केली. तर तुम्हाला बाहीचा जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करण्याचा मी या इथे प्रयत्न केलेला आहे. आणि पहा, शक्यतो हेवी साईज असते, म्हणजे हेवी साईजमध्ये जेव्हा दंड मोठे असतात त्यावेळेसुद्धा बाही वरती जाते. तर कितीही काही केलं तर ती बाही वरती जाते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.